जेवताना तोंडी लावण्यासाठी आज मी बनवते kairicha thecha. चला तर मग आता आपण कैरीचा ठेचा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, Seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे कैरीचा ठेचा बनवण्यासाठी इथे एक कैरी घेतलेली आहे. तर कच्ची कैरी आपल्याला इथे वापरायची आहे. आणि इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एवढा आपल्याला कैरीचा ठेचा बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथे आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये आता आपण हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण घालून हे परतून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. मिरच्यांना पण डाग पडेपर्यंत भाजायचं आहे. तर हे भाजलं तरच आपला मस्त कैरीचा ठेचा खमंग आणि चटपटीत होणार आहे. तर आता उन्हाळाही सुरू झालेला आहे. कोणतीही भाजी केली तर चव येत नाही भाजीला, म्हणून तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने आपण आज कैरीचा ठेचा बनवणार आहोत. तर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेलावरती छान डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इकडे सर्व भाजते तोपर्यंत आपण कैरीला कट करून घेऊया. तर मस्त अशी कोवळी आपली कैरी घेतलेली आहे. तर कैरीला कट करून घेतलेलं आहे, फोडी केलेल्या आहेत. तर बघूया आता आपलं इकडे शेंगदाणे आणि मिरची भाजलेली आहे का. तर थंड करायला आता काढून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे कैरीला किसून घेऊया. तर किसल्यामुळे मस्त असा ठेचा बनला जातो कैरीचा. तर वरची साल आपल्याला इथे वापरायची नाही. जर तुम्हाला साल वापरायची असेल तर तुम्हाला मिक्सरचा वापर करावा लागेल. तर अशा पद्धतीने इथे मी किसून घेतलेली आहे कैरी आणि उकळीमध्ये घातलेली आहे. तर ही उकळ आहे. तुमच्याकडे जर दगडाचा जर खलबत्ता असेल तर त्यामध्येही तुम्ही हा ठेचा बनवू शकता. तर सर्व थंड झालेले जिन्नसही मी इथे घातलेला आहे. कैरीचा किस, लसूण, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हा ठेचा छान ठेचून घेऊया. तर हा ठेचा आपल्याला एकदम बारीक करायचा नाही, तर ओबडधोबड आपल्याला हा ठेचा ठेचून घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्या ठेच्याला छान चव येणार आहे. तर अशा पद्धतीने इथे हा ठेचा आपला ठेचून तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा हा ठेचा तयार झालेला आहे. खमंग, तिखट, आंबट, चटपटीत तयार झालेला आहे. तर आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी उन्हाळ्यामध्ये आपल्याला चव येत नाही कोणत्याही भाजीची, तर त्यासाठी हा मी ठेचा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा कैरीचा ठेचा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हीही बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे ती. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.